आपल्या शाहिरीतून अन्यायाच्या विरोधात पेटून उठणारी माणसं उभी करणाऱ्या आणि दलित शोषित माणसाच्या जीवनाचं चित्रण आपल्या साहित्यातून समाजासमोर उभे करणाऱ्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या छप्पन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त मिरजेत त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी Republican Party of India Athawale पक्षाचे नेते आणि माजी सभापती अशोक कांबळे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे अध्यक्ष भीमराव बेंगलोरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले, राष्ट्रवादीच्या महिला अल्पसंख्याक विभागाच्या जिल्हाध्यक्ष वंदना चंदनशिवे, जुबेदा मुजावर, कौसर संधी, नजमा मोमीन, अश्विनी उपाध्ये, प्राध्यापक अविनाश जकाते, भास्कर बापू जगताप, शशिकांत कांबळे, विजय कांबळे सर, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, आनंद हत्तेकर, राम कांबळे, सागर दरबारे, प्रमोद वायदंडे, शब्बीर चिवेलकर, संजय कांबळे, गौतम प्रज्ञासूर्य, रसिक जकाते, प्रमोद माने, अजित परीट यांच्यासहित असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, ही त्यांची गाजलेली लावणी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतरचे त्यांचं कवन जग बदल घालूनी घाव मज सांगून गेले भीमराव प्रसिद्ध झाले. फकीरा, माकडीचा माळ, मास्तर गुलाम, भुताचा माळ, वारणेचा वाघ या त्यांच्या गाजलेल्या कादंबऱ्या. पंचेचाळीस कादंबऱ्या, एकशे पन्नास कथा, तीन नाटके, अकरा लोकनाट्य, सात चित्रपट कथा आणि असंख्य लावणी पोवाडे असं त्यांचं साहित्य प्रसिद्ध झाले. फकीरा कादंबरीच्या सोळा आवृत्त्या निघून ती आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त झाली. जगातील आणि भारतातील सत्तावीस भाषांमध्ये अण्णांच्या साहित्याचं भाषांतर झालं. या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजविण्याचं काम शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केले. महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणं शाहिरांनी आपापल्या लालबावटा कलापथकाचा कार्यक्रम सादर केले. अशा महान व्यक्तिमत्वास भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
आज वस्तुस्थिती ज्यांनी या महाराष्ट्र राज्यामध्ये नसून अखंड देशाच्या बाहेर देशामध्ये सुद्धा चळवळ उभा केली, कामगारांचा लढा उभा केला, घरावरती तुळशीपत्र ठेवून समाजाला एक नवीन दिशा दाखवण्याचं त्यांनी या ठिकाणी कामगिरी बजावली. थोर महापुरुष साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी पवाडातून शायरीतून मनोरंजनाचे समाजाचं परिवर्तन करत जो अज्ञान समाज होता त्यांना सुज्ञान करण्याचं सातत्याने त्यांचा प्रयत्न होता. तळागाळातील कष्टकरी शेतकरी, जो मजूर, जो घाणीबरोबर संघर्ष करतोय त्या कामगारांना सुद्धा एकत्र करण्याचं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. या महाराष्ट्रात नसून अखंड देशावर अण्णाभाऊ साठेंचा उपकार आहे. म्हणून आदरणीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना सांगली जिल्ह्यातून लाखो नागरिकांचं एक सह्या घेऊन आपण एक पत्र देऊया, अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे ही जी मागणी करूया. जर मिळत नसतील तर सर्व समाज अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त का विना रस्त्यावर उतरून आपण ही मागणी करणं गरजेचं आहे. आणि तो आपण भीक मागत नाही, तो अधिकार आहे, तो हक्क आहे. अण्णाभाऊंनी घरावर तुळशीपत्र ठेवून समाजाचं परिवर्तन केले, संयुक्त महाराष्ट्राच्या लढाला तिने उभं केलं, अखंड महाराष्ट्रासाठी संघर्ष केला. आणि त्या अण्णाभाऊंना जर तुम्ही नाकारत असला तर आम्ही निश्चितच आज महानिर्वाण दिनानिमित्त का होईना मी आवाहन करू इच्छितो की रस्त्यावर उतरून आपण ही भारतरत्न या ठिकाणी अण्णाभाऊंना मिळावं असे आपण सातत्याने सगळ्यांनी प्रयत्न करूया. आणि